मेष रास. मेष राशीसाठी हा आठवडा नव्या उमेदीने भरलेला असा जाणार आहे. आपल्या घरगुती खर्चावर थोडेसे लक्ष द्यावे लागणार आहे, कारण अचानकपणे घरामध्ये खर्च वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरातील खर्चाचं जे तुम्ही काही मॅनेजमेंट केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडेसे अडथळे येण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे खर्चावर थोडंसं लक्ष द्या. घरामध्ये कोणा एका सदस्याची तब्येत पण बिघडू शकते आणि त्यामुळे आपण थोडीशी घरातील प्रत्येक सदस्याची विशेष करून काळजी घ्यावी. तुमच्या आईची तब्येत विशेष करून लक्ष द्या त्याकडे, कारण त्यांची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. सोबतच आठवड्याची सुरुवात प्रवासासाठी एकदम अनुकूल अशी आहे आणि म्हणून जर तुम्ही कोठे प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल किंवा जर तुम्ही असं काही तुमच्या मनामध्ये असेल तर नक्कीच जा, तुम्हाला छान वाटेल. तुमचे वैवाहिक जीवन सुखी असणार आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर आनंदी असाल. तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला एक चांगला वेळ किंवा एक क्वालिटी टाईम म्हणा स्पेंड करायला मिळेल आणि त्यामुळे तुम्ही एकमेकांना चांगल्या रीतीने समजूनही घ्याल. तुमच्यामधील प्रेम वाढेल, एकमेकांबद्दल विश्वासामध्येही वाढ होईल. त्यामुळे तुमचं जे काही वैवाहिक जीवन आहे ते अजूनच आनंदमय सुखमय होईल. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा आणि प्रेम वाढल्यामुळे कुटुंबामधील प्रत्येक जणांमधील विश्वासामध्ये पण आपोआप वाढ होईल आणि घरामध्ये सगळीकडे एक आनंदी वातावरण, एक सकारात्मक वातावरण प्रस्थापित होईल. त्यामुळे त्याचा पुरेपूर लाभ घ्या. अचानकपणे तुमच्या घरामध्ये पाहुण्यांचे आगमन होईल आणि तुमच्या नकळतच घरामध्ये एक प्रकारे आनंदी वातावरण निर्माण होईल. पाहुण्यांमुळे घरामध्ये सगळीकडे चलबिचल असेल, सगळीकडे एक प्रकारे चांगली सकारात्मक भावना असेल. बऱ्याच दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा वास करत असेल तर तिला आता मोकळेपणा मिळेल. ती इच्छा तुम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा आपोआपच ती इच्छा प्रत्यक्षामध्ये येईल आणि तुम्हाला मोकळे वाटेल. एखाद्या नवीन व्यक्तींची ओळख होईल, त्यामुळे तुम्हाला याचा पुढे जाऊन फायदाच होणार आहे. नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येईल, त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक वर्गाला ह्या आठवड्यामध्ये मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही कोणा एका नवीन व्यवसायासोबत भागीदारीही करण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही एखादं नवीन प्रोजेक्ट कराल, नवीन काम कराल आणि त्यातून तुम्हाला भरपूर फायदा मिळेल, तरी त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी नवीन पदभार सांभाळावे लागेल आणि दिलेले प्रत्येक काम हे तुम्ही वेळेवर पूर्ण करण्याचे भरपूर प्रयत्न कराल आणि त्याप्रमाणे तुम्ही कष्टही कराल. तरुण वर्गाला तुम्ही ठरवलेल्या मार्गाने तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही जे काही तुमच्या मनामध्ये ठरवून ठेवलेले आहे, एक म्हणजे तुमच्या करिअरबद्दल किंवा तुम्हाला जे काही बिझनेस करायचा आहे त्याच्याबद्दल, तर तुम्ही त्याच मार्गाने जा, कारण तरच तुम्हाला यश मिळणार आहे. कारण कोणतेही काम मनापासून केलं तर त्याच्यामध्ये यश हे 100% मिळतेच. त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्नही कराल आणि नवीन काहीतरी करून दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात, त्याच्यामुळे तुम्हाला प्रसिद्धीही मिळण्याची शक्यता आहे. तरी तुमच्या मनामध्ये आहे त्याप्रमाणे तुम्ही वाटचाल करा. महिला वर्गाला हा आठवडा खूपच आनंदी असा जाणार आहे. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. नवीन नवीन ओळख्या होतील आणि त्यामुळे तुम्हाला प्रसिद्धीही मिळण्याची शक्यता आहे. अचानकपणे तुम्ही कुठे एखाद्या समारंभाला किंवा एखाद्या कार्यक्रमाला तुम्ही जाल आणि तिथे जुने नातेसंबंध असलेले किंवा जुने नातेवाईक, बऱ्याच दिवसांपासून न भेटलेले नातेवाईक तुम्हाला अचानकपणे भेटतील, गाठीभेटी होतील आणि त्यामुळे तुम्हाला खूपच प्रसन्न वाटेल. तरी याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. विद्यार्थी वर्गाला परिश्रमाने चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला चांगले रिझल्ट पाहिजे असतील, चांगले निकाल पाहिजे असतील तर तुम्हाला कठीण परिश्रम तर करावेच लागणार आहेत आणि त्यामुळे ठरविल्याप्रमाणे तुम्ही यश प्राप्त करून घ्याल कठीण परिश्रमाच्या सहयोगाने. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला त्यांचे मन अगदी प्रसन्न राहील आणि मन प्रसन्न राहिल्यामुळे त्यांचे आरोग्यही उत्तम असेल. काहीतरी नवीन करण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर नक्कीच प्रयत्न करायला काहीच हरकत नाही आहे. तुम्हालाच तेवढं गुंतून राहण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. आणि सोबतच जर कुठे तुम्हाला प्रवास करायची इच्छा असेल तर तुम्ही तिथेही जाऊ शकता, तुम्हाला चांगलेच परिणाम मिळतील. तर एकंदरीत पाहता हा सप्ताह तुम्हाला एक नव्या उमेदीने भरलेला, नवीन काहीतरी करण्याचा असा जाणार आहे. तरी प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.